रोज रोज टिफिनसाठी काय बनवायचं हा प्रश्न महिलांना नेहमी पडतो. अशा वेळेस कामात येतील अशा झटपट तयार होणाऱ्या भाज्यांच्या रेसिपीज आपण डिलिशियस फूड्स मराठीमध्ये अपलोड करत आहोत. तर मित्रांनो, आज आपण अगदी सुपर टेस्टी पंजाबी ढाबा स्टाईल आलू गोबी मटारची भाजी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता या मजेदार रेसिपीला सुरुवात करूया. ही आलू गोबी मटार बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला कढईमध्ये 2 चमचे तेल घ्यायचं आहे. आता या ठिकाणी मी 3 बटाटे सालं काढून जाडसर चिरून घेतलेले आहेत, ते आता कढईमध्ये घालणार आहे. बटाटे आपल्याला 2 ते 3 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर छानपैकी परतून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिटानंतर यामध्ये आपल्याला कट केलेली फुलगोबी कढईमध्ये घालायची आहे. साधारणतः एक फुलगोबीचा 400 ग्रॅमचा गड्डा मी या ठिकाणी कट करून घेतलेला आहे. त्याबरोबरच यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि पुन्हा बटाटे आणि फुलगोबी आपल्याला 2 ते 3 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी छानपैकी परतून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपल्या फुलगोबीला अगदी छानसा असा गोल्डन ब्राऊन रंग या ठिकाणी आलेला आहे. म्हणजेच फुलगोबी आणि बटाटे अगदी छानपैकी परतल्या गेले आहेत. आता हे सर्व मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. आता याच कढईमध्ये आपल्याला 3 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी आपल्याला घालायची आहे. जिरे मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला 2 स्लाइस केलेले कांदे घालायचे आहेत. आता हे कांदे आपल्याला 2 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी छानपैकी परतून घ्यायचे आहेत. 2 मिनिटानंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे किसलेलं आलं आणि 2 चमचे बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. आलं लसूण आपल्याला पुन्हा 2 ते 3 मिनिटापर्यंत अगदी छानपैकी परतून घ्यायचं आहे. कांदा आणि आलं लसूण नेहमी आपल्याला मीडियम फ्लेमवरच परतायचं आहे, कारण ते परतताना जर आपण गॅसची फ्लेम वाढवली तर भाजीला एक कडवटपणा येतो. साधारणतः 2 ते 3 मिनिटानंतर कांदा अगदी छानपैकी परतला गेलेला आहे. आता यामध्ये मी 3 टोमॅटोची पेस्ट घालणार आहे. आता ही टोमॅटोची पेस्टसुद्धा आपल्याला 3 ते 4 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी छानपैकी परतून घ्यायची आहे. 3 ते 4 मिनिटानंतर झाकण बंद करून आपल्याला ही टोमॅटोची पेस्ट आणखी 4 ते 5 मिनिटापर्यंत शिजवून घ्यायची आहे. साधारणतः 4 ते 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की ग्रेव्हीमधून तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, त्याबरोबरच 1 चमचा कसुरी मेथी, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा आमचूर पावडर आणि 1 चमचा मीठ घालायचं आहे.
आता हे मसाले आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले व्यवस्थितपणे मिक्स झाले की यामध्ये लगेचच आपल्याला 2 ते 3 चमचे पाणी घालायचं आहे. पाणी घातल्याने काय होतं की मसाले जळत नाहीत आणि तिखटाचा रंग देखील अगदी छानपैकी खुलून येतो. तर मित्रांनो, या ठिकाणी अगदी छानपैकी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी ताजे मटार घालायचे आहेत. मटार अगदी व्यवस्थितपणे मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मटार अगदी व्यवस्थितपणे आपण मसाल्यांमध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. आता यामध्ये लगेचच आपल्याला फ्राय केलेले बटाटे आणि कोबी घालायची आहे. कोबी आणि बटाटेसुद्धा आपल्याला व्यवस्थितपणे ग्रेव्हीमध्ये एकजीव करून घ्यायचे आहेत. कोबी आणि बटाटे व्यवस्थितपणे मसाल्यांमध्ये एकजीव झाले की आपल्याला 2 ते 3 मिनिटापर्यंत छानपैकी परतून घ्यायचे आहेत. साधारणतः 2 ते 3 मिनिटानंतर कोबी आणि बटाटे ग्रेव्हीमध्ये अगदी छानपैकी मिक्स झाले आहेत. आता झाकण बंद करून ही भाजी आपल्याला 3 ते 4 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर शिजवून घ्यायची आहे. 3 ते 4 मिनिटानंतर झाकण काढून यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, जेणेकरून भाजी खालून टाकणार नाही. आता पुन्हा झाकण बंद करून ही भाजी आपल्याला आणखी 3 ते 4 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर वाफवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. साधारणतः 4 ते 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की या ठिकाणी आपली भाजी तयार झालेली आहे. आता यामध्ये मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपली चवीला अगदी चटपटीत आणि मजेदार अशी पंजाबी ढाबा स्टाईल आलू गोबी मटार तयार झालेली आहे. सकाळच्या घाईगडबडीत टिफिनसाठी काय बनवायचं हे कळत नसेल तर त्यावेळेस तुम्हाला ही रेसिपी नक्की कामात येईल. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा ही सुपर टेस्टी पंजाबी ढाबा स्टाईल आलू गोबी मटारची भाजी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.